नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर तुरीच्या बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात चढउतार झाले. आजच्या मितीला सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे. अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, मोठ्या प्रमाणात बाजारभावामध्ये तेजी आलेली आहे. आजच्या मितीला जालना या ठिकाणी 6800 रुपये. काल परवा आपण मार्केटमध्ये जर बघितलं, लातूर असेल, अहिल्यानगर असेल, 7000 ते 7200-300 पर्यंत बाजारभाव गेला आहे. गेल्या काही दिवसापासून जो बाजारभाव थंडावलेला होता, आता मोठ्या प्रमाणात बाजारभाव वाढण्यास सुरुवात झालेली आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे अतिवृष्टी. अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात तुरीचं नुकसान झाले आहे. अशातच आता यापुढे तुरीचा बाजारभावाचा कसा ट्रेंड असणार आहे याकडे बघणं गरजेचं आहे. चला तर जाणून घेऊया आजचा तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट, महत्त्वाच्या बाजारपेठेतील सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि आवक. चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. पहिलं मार्केट आहे, या ठिकाणचा बाजारभाव आपल्याला बघायचा आहे. मलकापूर मार्केट 4035 क्विंटल अवकल्ले 5900 ते 6700 रुपये, 59 ते 67 रुपयापर्यंत मलकापूरचा आजचा तूर बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहरांमध्ये विचार जर केला आपण, लातूर 519 क्विंटल अवकल्ले 6300 ते 6760 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लातूर शहरामध्ये 63 ते 67.6 रुपये लातूर या ठिकाणचा बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी अमरावती 1163 क्विंटल अवकल्ले 6000 ते 6450 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती शहरामध्ये सरासरी दर 60 ते 64.5 रुपये आपल्याला बाजारभाव दिसतो. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अकोला 420 क्विंटल अवकल्ले 6000 ते 6490 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला शहरामध्ये सरासरी दर 60 ते 64.9 रुपये अकोला या ठिकाणचा बाजारभावाचा latest update rate. Jalna market 230 quintal अवकल्ले 6500 ते 6800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना शहरामध्ये सरासरी दर 65 ते 68 रुपयापर्यंत आहे. महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव जालना या ठिकाणी मिळाला. हिंगणघाटमध्ये सुद्धा 480 क्विंटल अवकल्ले 5900 ते 6540 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणघाट शहरामध्ये सरासरी दर 59 ते 65.4 रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी बार्शी 5100, त्याचबरोबर वडवणी 3700, लातूर 6800 रुपये, यवतमाळ 6100, चिखली 6000पर्यंत बाजारभाव आहे. नागपूर 6200 ते 6400, हिंगणघाट 6500 6700 रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. मूर्तिजापूर 6300, सावनेर 6200, बुलढाणा 6100, जालना 6500, 6600 ते 6800 रुपयापर्यंत बाजारभाव. अहमदपूर 6200 रुपये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.